नमस्कार मंडळी, संध्याकाळच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी चहासोबत खाण्यासाठी आपण इथे एक महिना टिकणारे टी टाइम snacks recipe बघत आहोत. तर इथे मी दोन वाटी मैदा घेतलेला आहे. तुम्ही कोणत्याही वाटीचं माप घेऊ शकता. त्यामध्ये एक चमचा कुटलेली लाल मिरची म्हणजेच चिल्ली फ्लेक्स टाकून घेतलेला आहे, एक चमचा ओवा, एक चमचा साखरेची पूड टाकून घ्यायची, छान चव येते त्याच्याने. एक चमचा मीठ टाकून घेऊयात आणि सोबतच एक चमचा तेल टाकून छान असं हे मिक्स करून घेऊयात. सगळे पदार्थ पिठामध्ये व्यवस्थित मिक्स झाले पाहिजेत. आता हे मिक्स झाल्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत जसं आपण चपातीला कणिक मळतो त्याच पद्धतीचं कणिक मळून घेऊयात. कणिक मळून घेतल्यानंतर अर्धा चमचा तेल टाकून घेऊयात आणि व्यवस्थित कणकेला लावून आता हे कणिक आपल्याला दहा ते पंधरा मिनिटे झाकून ठेवायचं आहे. दहा ते पंधरा मिनिटानंतर कणकेचे एकाच आकाराचे सगळे गोळे बनवून घ्यायचे आहेत. सगळे गोळे बनवून घेतल्यानंतर यामधला एक गोळा घ्यायचा आणि बाकीचे गोळे हे झाकून ठेवायचे आहेत, म्हणजे जेणेकरून ते वाळणार नाहीत. आता घेतलेला गोळा आपण सुक्या पिठामध्ये थोडासा घोळवून घेऊयात आणि जसं चपाती लाटतो, पोळी लाटतो त्या पद्धतीने लाटून घेऊयात. यामध्ये लाल तिखट वगैरे टाकायची गरज लागत नाही, कारण की कुटलेली लाल मिरची टाकल्यामुळे एक हाताना तिखट लागतं. आता चपाती लाटून घेतल्यानंतर जसं मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. तर इथे मी चार कट लावून घेतलेले आहेत, जेणेकरून याचे एका आकाराचे बारा भाग बनतात. मी इथे मोठ्या आकारामध्ये बनवलेले आहेत त्यामुळे चारच कट लावलेले आहेत. तुम्हाला छोट्या आकाराचे बनवायचे असतील तर तुम्ही यामध्ये जास्त कट लावू शकता. आता हे सगळे पीसेस एका बाजूला करून घेऊयात आणि त्यानंतर यामधला एक पीस घेऊयात आणि त्याचं मी तुम्हाला इथे बनवून दाखवते. मोठ्या भागाकडून छोट्या भागाकडे अशा पद्धतीने रोल करत जायचं आहे आणि लास्टला आल्यानंतर थोडीशी जागा शिल्लक राहिल्यावर त्यावरती पाण्याचा हात लावायचा आणि व्यवस्थित असं चिपकवून घ्यायचं, म्हणजे हे तेलात तळताना सुटत नाहीत. त्यानंतर थोडंसं रोल करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित असा शेप येतो याला. आणखीन एक पीस इथे मी बनवून दाखवत आहे. मोठ्या भागाकडून छोट्या भागाकडे रोल करत जायचं आहे आणि त्यानंतर थोडंसं पाण्याचा हात घेऊन व्यवस्थित असं चिपकवून घ्यायचं आहे. तर याच पद्धतीने इथे मी हे सगळे कुरकुरे बनवून घेतलेले आहेत. आता हे तळून घेऊयात. तळण्यासाठी तेल जास्त गरम करायचं नाही, जसे आपण समोसे तळण्यासाठी तेल गरम करतो तसं तेल गरम करून घ्यायचं आहे आणि बसतील तेवढे यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि मध्यम आचेवरती छान चार ते पाच मिनिटे कुरकुरीत होईपर्यंत तळायचे आहेत. पहिले दोन ते तीन मिनिटे झाल्यानंतर अशा पद्धतीचा कलर आल्यानंतर गॅस मोठा करायचा आणि लास्टची दोन मिनिटे मोठ्या आचेवरती तळायची, म्हणजे जास्त तेलकटही होत नाहीत आणि अगदी कुरकुरीत देखील बनतात. आता याच पद्धतीने इथे मी हे सगळे तळून घेते. हे काढून घेऊयात.
काढून घेतल्यानंतर आता यावरती मसाला टाकून घेऊयात. मसाल्यामध्ये मी इथे फक्त सैंधव मीठ अर्धा चमचा घेतलेला आहे आणि त्याचसोबत अर्धा चमचा चाट मसाला टाकून घेतलेला आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर तयार आहेत आपले ते महिनाभर टिकणारे कुरकुरे. नक्कीच ट्राय करून पहा, मुलांना फार आवडतात. आता यासोबत आपण फक्कड असा चहा बनवून घेऊयात. चहा बनवण्यासाठी दीड कप मी इथं दूध घेतलेलं आहे. तुम्ही हवं असेल तर पाणी देखील टाकू शकता यामध्ये. त्याचसोबत इथे मी दोन चमचे साखर, एक चमचा चहाची पूड टाकलेली आहे. आता याला उकळी यायला देऊयात. उकळी आल्यानंतर गॅस इथे बारीक करायचा आहे आणि त्यानंतर इथे मी स्पेशल मसाला टाकत आहे. भोज मसाले जो चहा मसाला इथे मी अर्धा चमचा टाकून घेत आहे. अगदी अप्रतिम मसाला आहे. तुम्हाला मागवायचा असेल तर तुम्ही हे ऑनलाईन मागवू शकता. तसेच लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल, नक्कीच पहा. आता हा चम हा अर्धा चमचा मसाला टाकल्यानंतर मिक्स करून घेऊयात आणि मंद आचेवरती पाच मिनिटे शिजवून घेऊयात. तर पाच मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता मस्त असं गाड्यासारखा फक्कड मसाला चहा बनवून तयार झालेला आहे. नक्कीच ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.